नमस्कार, मी सौ सोनाली संगीत काळे, प्रभाग क्रमांक तेरामधून आज अ, निवडणूक लढवत आहे. तर मी प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाला अर्धा अर्धा तास, पंधरा पंधरा मिनिट मी बसून त्यांच्या समस्या समजून घेते. त्यांच्या समस्या समजून घेऊन, लिहून घेऊन त्याच्यावर शंभर टक्के निराकरण करणार आहे अशी मी त्यांना खात्री दिलेली आहे. त्यामुळं मतदार आपल्यावर सगळं खुश आहेत. ते म्हणतात आम्ही आमचा संपूर्ण पाठिंबा ताई तुम्हालाच असणार आहे, फक्त तुम्ही आमचं काम करा, आम्ही तुम्हाला शंभर टक्के मतदान करणार आहे, अशी सर्व नागरिकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी येत आहे. आणि सर्वांना इतका म्हणजे प्रचंड आनंद होत आहे की ताई तुम्ही आमच्या प्रभागात आलेला आहे, फक्त प्रभाग स्वच्छ सुंदर करा, बस एवढंच त्यांचं म्हणणं आहे, बाकी काही नाही त्यांना पाहिजे.
या सगळ्या अ, तुम्ही फिरत असताना आज कुठेतरी शक्ती प्रदर्शन करत लोक प्रचार करत आहेत, त्यामध्ये मात्र तुम्ही लोकांना वेळ देत आहे त्यांच्या समस्या काय सांगणार त्याबद्दल?
शक्ती प्रदर्शन करण्यापेक्षा आपण प्रत्येक उमेदवारांनी ना प्रत्येक मतदाराला वेळ देणं गरजेचं आहे, कारण त्यांचं काही ना काही आपल्याशी बोलणं असतं. त्यांना असं वाटतं शक्ती प्रदर्शन केल्यावर ते आपल्याला सांगू शकत नाही, तर आपण प्रत्यक्ष घरात जाऊन बसलो तर ते आपल्याशी मनमोकळं बोलतात. त्या.